तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मांजरी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे आजचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळा कांदा पुणे पिंपरीमध्ये बघायला मिळत असून पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आवक बारा क्विंटलची आहे. तर आवक खूप कमी आहे. कमीत कमी दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये सातशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला अकराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. तर पुणे मांजरीमध्ये आवक आहे त्रेपन्न क्विंटलची, कांदा उन्हाळ, कमीत कमी दर आहे इथे सातशे, सर्वसाधारण नऊशे, तर जास्तीत जास्त तेराशे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.